सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर हा आहे घटस्थापनेचा दिवस, म्हणजेच नवरात्रीचा पहिला दिवस. नवरात्रोत्सवात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अनेकजण आपल्या घरामध्ये कुलदेवीचा घट देखील बसवतात. या नऊ दिवसांमध्ये देवी मातेची विधिवत पूजा आणि व्रत केले जातात. घट बसवण्याची प्रत्येकांची पद्धत आणि परंपरा जरी वेगळी असली तरीसुद्धा शास्त्रोक्त विधिवत पूजा ही जवळपास सारखीच असते. तर मी सुद्धा आमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे. ती कशा प्रकारे केली आहे ते तुम्हाला दाखवते. ज्या दिवशी घटस्थापना करायची आहे ना त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. घर सर्व स्वच्छ करून स्वतःसुद्धा आंघोळ वगैरे करून स्वच्छ व्हायचं आहे आणि त्यानंतर घरातील रोजची जी देवपूजा असते ना ती सर्वप्रथम आपण करायची आहे. घटस्थापना केल्यानंतर पुढील नऊ दिवस म्हणजे दसरा येईपर्यंत देव जागेवरून उठवता येत नाही. म्हणजे फक्त आपण दिवा वगैरे लावू शकतो, फुलं वगैरे अर्पण करू शकतो, पण देवांना आंघोळ घातली जात नाही आणि देव एका जागेवरून उठवत नाहीत. आणि आज पूजा करताना देवांच्या ज्या सर्व मूर्त्या आहेत ना आपल्याकडे, त्या सर्व आपण पानावरती स्थापित करायच्या आहेत. म्हणजे विड्याचं जे पान असतं ना त्या प्रत्येक पानावर एक एक देवांची मूर्ती असं ठेवायचं आहे. बघा मी इथे कशा प्रकारे ठेवलेलं आहे. अशाच प्रकारे सर्व देव आपण विड्याच्या पानावरती ठेवून घ्यायचे आहेत. आणि रोजची जशी देवपूजा करतो ना तशीच फुलं वगैरे अर्पण करून गंधक्षता वाहून देवांची पूजा करायची आहे. आता देवपूजा झाल्यानंतर घटस्थापनेला सुरुवात करण्याआधी आपण ज्या काही वस्तू घटस्थापनेसाठी लागतात ना त्या सर्व जवळ घ्यायच्या आहेत, जमा करून एका ठिकाणी ठेवायच्या आहेत. इथे बघा, पहिल्या दिवशी आज घटाला पानांची माळ असते, विड्याच्या पानांची, तर तीच माळ मी आधी बनवून घेत आहे. आपण नऊ पानांची माळ बनवायची आहे आणि पाच जी विड्याची पानं आहेत ती कलशामध्ये ठेवण्यासाठी लागणार आहेत. तर अशा प्रकारे बघा, दोरा घ्यायचा आहे. जेवढा वरती उंचावर तुम्हाला ही माळ बांधायची आहे ना तेवढा दोरा मोजून घ्यायचा आहे आणि मग पानांची माळ बनवून घ्यायची आहे. आता ही पानांची माळ बनवताना आपण एक पान संपल्यानंतर त्याच्या देठावर दुसरं पान पडेल अशा प्रकारे इतक्या अंतरावर दुसरं पान बांधायचं आहे. इथे बघा मी कशा प्रकारे बांधते. गाठ मारताना ती व्यवस्थित मारायची आहे जेणेकरून पान नंतर सुटणार नाही. तर अशा प्रकारे मी नऊ पानांची ही माळ बनवून घेतली.
त्यानंतर घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य बघा, दिवा, घट, पाळणं, माती, सप्तधान्य, वात, पाट किंवा चौरंग, नारळ आणि लाल, भगवं किंवा पिवळं वस्त्र घ्यायचं आहे. आता ज्या ठिकाणी आपण घट बसवणार आहोत ना त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे गंगाजल आणि गोमूत्र टाकून. त्यानंतर त्याच्यावरती चौरंग किंवा पाट ठेवायचा. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटासा दिवा आपण प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जो अखंड दिवा आपण प्रज्वलित करणार आहे तो दुसरा असणार आहे. फक्त ही पूजा करण्याआधी आपण एक छोटासा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पाटावरती जे वस्त्र आपण घेतलेलं आहे ते अंथरायचं आणि नंतर ज्याच्यामध्ये तुम्ही घट बसवणार आहात ती पत्रावळी किंवा टोपली असेल ज्याच्यामध्ये तुम्ही घट बसवणार आहात ती घ्यायची आहे. त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. मी ऑलरेडी ओल्या कापडाने ही स्वच्छ करून घेतली होती पत्रावळी, तर आता फक्त थोडंसं पाणी शिंपडायचं आहे त्याच्यावरती. आणि जी माती आपण घेतलेली आहे ना घटासाठी ती टाकून घ्यायची आहे पत्रावळीमध्ये. दोन ते अडीच इंच एवढा जाड थर आपल्याला करायचा आहे. सर्व बाजूंनी एकसारखी ही माती पसरून घ्यायची. आता जो घट आहे त्याला हळदी कुंकवाची बोटे ओढून घ्यायची आहेत आणि लाल व पिवळ्या रंगाचा जो धागा असतो ना तो बांधायचा आहे. आता पूजेला सुरुवात करण्यापूर्वी गणपतीची स्थापना करायची आहे. इथे गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारीची स्थापना केलेली आहे. त्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून घ्यायची आहेत. धूप दीप दाखवून नमस्कार करायचा आहे. आता गणपतीची पूजा केल्यानंतर या मातीमध्ये जे सप्तधान्य आपण घेतलेले आहेत ना ते चारही बाजूंनी व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. मध्यभागी आपण जास्त धान्य टाकायचं नाही, कारण त्या ठिकाणी आपण घट ठेवणार आहोत आणि घटाच्या खाली जर हे धान्य असेल ना तर ते उगवताना घट वाकडा होऊ शकतो. त्यामुळे आपण बाजूने हे सर्व धान्य टाकायचं आहे आणि त्याच्यावरती नंतर अगदी पातळ असा मातीचा थर टाकायचा आहे. मातीचा थर टाकून झाल्यानंतर हाताने अगदी थोडं थोडंसं पाणी आपण त्या मातीवरती शिंपडायचं आहे आणि या पत्रावळीच्या मधोमध घट बसवायचा आहे. घटामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फूल टाकायचं आहे. त्यानंतर पाच जी विड्याची पानं आहेत ती सुद्धा आपण त्यामध्ये ठेवायची आहे आणि नारळ घेतलेला आहे ना त्याची स्थापना आपण या घटावरती करायची आहे. आता घटाला हळद कुंकू, अक्षत, फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर अखंड दिवा आपण प्रज्वलित करणार आहोत. अखंड दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी आपण ज्या ठिकाणी दिवा ठेवणार आहोत त्या ठिकाणी अखंड तांदळाने अष्टदल कमल काढायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण अगदी सोप्या पद्धतीने अष्टदल कमल काढू शकतो. याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर या अष्टदल कमलावरती आपण जो दिवा प्रज्वलित करणार आहोत ना तो ठेवायचा आहे.
दिवा ठेवल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, हळद, कुंकू, अक्षत, फूल वाहून या दिव्याची आपण पूजा करायची आहे. आणि त्यानंतर मनोमन देवी मातेकडे प्रार्थना करायची आहे की नऊ दिवस अखंड मी हा दिवा प्रज्वलित करत आहे, तर माझ्या हातून जर काही चूक झाली तर मला माफ कर, क्षमा कर. दिवा विझू नये म्हणून अशा प्रकारे तुम्ही काच ठेवू शकता. त्यानंतर जी पानांची माळ बनवून घेतलेली आहे ना ती अशा प्रकारे आपण घटापासून वरच्या दिशेला बांधून ठेवायची आहे. तुम्ही हवं तर घटापासून वरच्या दिशेला देव्हाऱ्याला सुद्धा ही माळ बांधू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर आपण धूप दीप देवीला ओवाळायचा आहे, आरती करायची आहे आणि देवीला पंचामृत व कोणत्याही फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी घटस्थापना करून झालेली आहे. आता नऊ दिवस हा दिवा जो आहे तो असाच अखंड प्रज्वलित ठेवायचा आहे. या नऊ दिवसांमध्ये आपण देवीची मनोभावे पूजा अर्चना करायची आहे, देवीचे स्तोत्र पठण करायचे आहे, मंत्र जाप करायचा आहे. जेवढं शक्य असेल तेवढं देवीचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. चला तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. Bye bye.